आणि आता बातमी आहे पुण्यातून. शिवसेना शिंदे गटाचे नेते Ravindra Dhangekar यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol यांच्यावर आरोपांचा एक नवा बॉम्ब टाकलाय. Murlidhar Mohol महापौर असताना प्रवीण बडेकर या बिल्डरची गाडी वापरत होते असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केला आहे. तसंच पुरावा म्हणून पांढऱ्या रंगाच्या एका इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबरही Ravindra Dhangekar यांनी आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. बडेकर बिल्डर मुरलीधर मोहोळांचे पार्टनर असून जैन हॉस्टेलच्या लिलावात सुद्धा हे बडेकर बिल्डर सहभागी होते असा दावा रवींद्र धंगेकरांनी आपल्या या पोस्टमध्ये केला आहे. Murlidhar Mohol यांच्या काळातच कामाचं टेंडर एका वर्षाऐवजी 5 ते 20 वर्षांसाठी दिलं गेलं असाही आरोप रवींद्र धंगेकरांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून केला आहे.
ह्याच्यामध्ये पुण्याची गुन्हेगारी आणि ज्या पद्धतीनं जैन समाजाचं बोर्डिंग विद्यार्थ्यांचं तो व्यवहारामध्ये मुरली मोहोळांचा हस्तक्षेप आणि त्याच्यामुळं महावीरांनासुद्धा घाण ठेवलं गेलं. एका दिवसात लोन पास, एका दिवसात घाण खरेदी कर, सगळं सगळं हे सगळं संशयाचं सगळं स्वरूप निर्माण झालं. आणि हे सगळं बघत असताना मुरली मोहोळांचा ह्याच्यावर आशीर्वादही लपून राहिलेला नाही आणि त्या प्रिंटमध्ये सगळं त्यांचे डिटेल आपल्याला मिळाले आणि ते बी मी माझ्या जो मी Facebook वर आणि त्या Twitter वर पोस्ट टाकली त्याच्यावर दिसते. मग जर आमच्या महापौरांची अस्मिता, आमच्या पुणेकरांची अस्मिता बिल्डरच्या दारात जर घाण ठेवणार असेल तर ह्याचा जाब विचारणं हे करतोय तुमचं माझं सगळ्यांचं.
अरे बाबांनो, अरे ऐका ना, अरे बाबांनो, आता मला एक कळत नाही, रोज सकाळी तुम्ही तिथं जाता, ते खोटं बोगस काय ते ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय.
बिल्डरच्या गाडीला महापौरांचा लोगो लावला असा आरोप.
आता मी तुम्हाला सांगतो, मी 2 वेळा स्पष्टीकरण दिलं, आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो. मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबांनो, उगाचच काय ते कशाला लावताय. गाडी बरोबर, मी तुम्हाला सांगतो, पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली 2.5 वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही. राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी, गाडी कुठली आहे? बडेकर प्रॉपर्टीज. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे, त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली, मी स्वतःची गाडी वापरली, स्वतःचं इंधन वापरलं. अरे बाबा, इतका कृतज्ञ का होताय? पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी 2.5 वर्ष वापरली. बाबांनो, ही बातमी अशी करा.